नमस्कार, N twenty four JINTUR News आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज वीस ऑगस्ट रोजी येलदरी येथे संत सेना महाराज यांची पुण्यतिथी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा येलदरी कॅम्प यांच्या वतीने पुण्यतिथी साजरी करण्यात आली. संत सेना महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या प्रसंगी भजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व नाभिक बांधव उपस्थित होते. पाहूया आपण हे रिपोर्ट.
मैत्र जीवांचे
दुरितांचे ते मिट जाओ, विश्वधर्म सूर्य पाव, तो जे वांछितो ते लावो प्राणिजात वर्ष सकळ मंगळे.
विश्व धर्म सूर्य पाहो. विश्वरनिष्ठांची आलो आता भूमंडळी भेटवता भूता.
मानियाळे आत भूमंडळी भेटतोया कल्पतरुचे आरव
चैतन्या चिंतामणीचे
प्रणव
मेघे
मार्तंड
हे सदाये सदा सज्जन असो तो
सर्वांगी सदा सज्जन सोय किंबहुना सर्व सुखी होतो
तो न तिन्ही लोकी
पुरुषी अखंडित
आणि ग्रंथोपजे
विशेष
आहे.
येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला. येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला.
येणेवरे ज्ञानदेव सुखिया
येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला.
येणेवरे ज्ञानदेव
हाती घेऊनी मंजुळा तुळशीचे जाय वाहू सुमने पुष्प गुलाबाची कवित सुमने चरणी वाहू सुवास दरवळला नित्य सुखाचे जावे गोडी अजान भक्ताला. शक्ती बुद्धी दे मन शांती दे तुळशी वंदाया कृपा प्रसादे तू जगदेवा काया. वाहू सुमने कोमल कमळे प्रणाम करूया हो आत्मसुखाची पाऊले धरूया हो. पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
माऊली ज्ञानेश्वर महाराज महाराज
जगद्गुरु तुकाराम महाराज श्री संत
महाराज श्री ब्रह्म गजानन महाराज की.
शांती ब्रह्मे हनुमान गजानन महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त योगानंद सद्गुरुनाथ महाराज
अवधूत चिंतन योगानंद स्वामी महाराज सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की.